म्हणाल, आज पाचवा दिवस आहे, काय कशी आहे तब्येत? रात्री तुमच्या 4-5 तपासण्या झाल्या.
तब्येत चांगली तर म्हणावं लागेल, परंतु डॉक्टरांचं म्हणणं आहे की काल 4-5 वाजता 60 शुगर होती, रात्रीची 58 का काय झाली. BP पण 80-90 असं काय तरी म्हणत होतं, 80-90 का 80-60 58 असं काय तरी म्हणत. त्यामुळं मला रात्री काही कळालं नाही, परंतु 40 जणांनी माझे हातपाय दाबून धरले रात्री आणि नंतर मला सलाईन दिली. ते त्यांच्या मायापोटी ठीक आहे, ते करतायत ते ठीक, त्यांची माया आहे. रात्री त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही पाहिजे, आरक्षण पण पाहिजे, पण तुम्ही पण पाहिजे. तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देतात, तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला न्याय मिळेल, तुम्ही नसलात तर आम्हाला काय मिळणार. तर म्हणून त्यांनी मला रात्री सलाईन लावली. तर माझा हट्ट होता की नको, तुम्ही तुमच्या या मायापोटी मग समाजाला मिळत आलेलं मिळणार नाही. शेवटी हत्यारे आमरण उपोषण हे मराठा समाजाची शक्ती आहे, माझी शक्ती आहे ती, मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या. तुम्ही माझं ऐका, पण माझं कुणी रात्री नाही ऐकलं, कारण सरकार जास्त आमरण उपोषणाच्या शक्तीला घाबरतात आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतात. त्या दोन गोष्टी घाबरतात. मला करू द्या, पण नाही ऐकलं त्यांनी. तर ठीक आहे, आता त्यांनी सलाईन लावलीच, तर मी पण मात्र आता मीच ठरवलं की काय उपयोग नाही मग या सलाईनवर पडून राहण्यात काय उपयोग नाही, कारण ही एक प्रकारचं जेवल्यासारखंच असतं. बेगडीपणाचं आंदोलन किंवा उपोषण किंवा काही असो मी नाही करू शकत, त्यापेक्षा ते नाही केलेलं बरं. या मतावर मी आलेलो, ते नाही केलेलं बरं ना. सलाईन घ्यायची नाही तर पडून राहायचं 10-12 दिवस. 10-12 दिवसात तिकडं मतदारसंघाची तयारी करीन मी, रॅल्याची तयारी करीन मी, सरकारची खुर्ची ज्याच्या जीव आहे त्यांचा ती कशी धोक्यात येईल त्याच्यासाठी काम करेन मी. इथं पडून काय करू? माझ्या डोक्यात मग असं आलं की हे आपल्याला सलाईन लावत राहणार आहेत, आपण इथं पडत राहणार आहेत, आपण दुपारी उपोषण स्थगित करू, कारण काय उपयोग नाही असं पडून राहण्यात, काही अर्थ नाही, त्याला काही किंमत बी नाही, त्याला मग त्याने माझ्या समाजाला न्याय बी उपोषणातून मिळणार नाही, मग असल्या याच्यातून काय मिळणार आहे. त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय घेतला आहे मग की आपण हे स्थगित करू. आपल्या माता माऊल्यांच्या ज्यांना मार लागला होता, ज्या इथं मंडप सांभाळतात माता माऊल्या अंतरवालीचे, त्यांच्या हाताने उपोषण पाणी प्यायचं आणि उपोषण स्थगित करायचं, काहीच उपयोग नाही. बेगडीपणा मला नाही आवडत, ते तसंच मी जे खरं खरं बोलतो मीडियाच्या बांधवाशी, त्या सलाईन घेऊन काही अर्थ बी नाही आणि त्याच्यात मग काही सरकार बी दमछाक त्यांचे नाही होणार, त्यांची दमछाक नाही होणार.
उपोषण सुरू नसलं. सलाईन लावल्यावर त्यांना माहिती आहे आता काही होत नाही शरीराला, आणि नसली सलाईन लावली त्यांना माहिती आहे कधी काही होऊ शकतं आणि maharashtra पुन्हा ढवळून निघू शकतो. त्यामुळे आपण आता मी त्या मतावर आलो आहे की आपण हे उपोषण स्थगित करायचे आणि पुढच्या कामाला लागायचं. आणि शंभूराजे साहेब बी मीडियातून म्हणले होते की आम्ही 2 महिन्याचा वेळ मागितला होता, तर त्यांना आपण 13 जून ते 13 जुलैपर्यंत वेळ दिला होता. त्यांना 1 महिन्याचा वेळच पाहिजे होता ना, आता असा पडूनच राहणार होता वेळ. तर 13 जून ते 13 जुलैपर्यंत दिला होता, 13 जुलै ते 13 ऑगस्टपर्यंत करून दाखवा म्हणा सगळं. आता तुमचे 2 महिने 13 ऑगस्टला पूर्ण होते, तुम्ही पूर्ण करून दाखवा. आमचं ठरलेलं आहे मराठा आणि कुणबी एक आहे, तुम्ही सगळ्यांना प्रमाणपत्र द्या, केसेस सगळ्या मागे घ्या, तीनही गॅजेट लागू करा, रेसवारीची अंमलबजावणी करा. पण मी मात्र उपोषणावर आता ठाम याच्यासाठी नाही की मी आणलं होतं आकारात हे विषय आला, सरकार बी आणलं होतं बोलून, परंतु शेवटी समाजाचा बी हट्ट इतका भयानक आहे माझ्या पुढं तर मी काहीच करू शकत नाही दादा. की तुम्ही पाहिजेत, आरक्षण बी पाहिजे. तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणारे राज्यातला एकजूट टिकणारे, तुम्ही नसाल तर मराठ्यांची एकजूट टिकणार नाही. मग असं मला हे करून करून त्यांनी रात्री इथं अख्खा मंडप रात्री 12-1 वाजता फुल्ल भरलेला आणि त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजे. मग मी लक्षात घेतलं जर आता हे सलाईन लावणारच आहेत, मी इतके आदळ आपण करून उपयोग नाही झाला माझा. रात्री काय इतका विरोध केला, मी घाण घाण बोललो, काय उपयोग नाही झाला माझा. शेवटी ते म्हणले आम्हाला तुम्ही पाहिजेत, समाजाला बी पाहिजेत, समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता, तुम्ही असला तर 4 महिने लेट भेटन आरक्षण, पण तुम्ही असल्यावर भेटन, तुम्ही नसला तर भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे. त्यांनी सलाईन लावली तर मग मी ह्या ठेप्यावर आलो की सलाईन लावून इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही. मग ज्या सत्तेत जीव आहे, खुर्चीत जीव आहे सरकारचा, त्याच्यासाठी आपण तयारी लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी. आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजा नाही, आपण तयारी तरी करून घेऊ. मग सभा आहेत, कार्यक्रम आहेत, मतदारसंघ निवडणं आहे, कोणाला आणायचं आहे, कोणाला पाडायचं आहे, कोण कोण मराठ्यांच्या विरोधात आमदार बोलतायत, कोण कोण खासदार बोलतायत, कोणता मंत्री बोलतोय, त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे. म्हणून मग इथं पडून न राहता 1-2 दिवस उपचार घेऊन, 2-4 दिवस काय डॉक्टर म्हणतील ते उपचार घेऊन दुपारून मी हे 12 वाजायच्या आत या आमरण उपोषण मी स्थगित करणारे समाजाच्या आग्रहाखातर. मी सलाईन लावून नाही करू शकत, मी करतो, पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा म्हणणार नाही. बिना सलाईनचं मग मी 15 मरूच तर करायला तयार, पण सलाईन लावून करायला मी तयार नाही. तर खोटं बिगडी उपोषण मी नाही करू शकत. समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाईन लावू नका, मी लगेच करायला तयार आहे, ते तसं सुरू ठेवायला तयार, पण सलाईन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलाईन लावून तयार नाही.
असला तर.
पण 13 तारखेच्या नंतर वेळ संपली. सरकारने एक अक्षराने तुमच्या संपर्क केला नाही. सरकारने तुम्हाला कोणताही मेसेज दिलेला नाही उपोषणाच्या काळात 13 पासून ते आजपर्यंत.
नाही नाही, त्यात मी पडत बी नाही दादा, मी त्यात पडत नाही. मी ओरिजिनल आहे, मी ओरिजिनल आहे. हो, गावरान कट्टर मराठा आहे, खानदानी मराठा. मी त्यात पडत नाही. बसायचं मग मला कोणतरी संपर्क केला पाहिजे, मग तिकडे गेले इकडे कमी नाही आली, तसलं नाही. माझ्या शक्तीच्या बळावर आणि माझ्या समाजाच्या शक्तीच्या जोरावर मी आंदोलन करतो. हा, आणि न मिळणारा न्याय हिसकावून आणतो. तो रूल आहे माझ्या मराठा समाजाचा आणि क्षत्रिय मराठ्यांचा रूलच तो असतो. कुठं लढाईवर निघाल्यावर समोरून सांगायचं तुम्ही या आणि मग तुम्ही हारल्यासारखं करा, आपल्याला ते जमत नाही. सरळ निघतो मी, सरळ. आणि सगळ्या मंत्र्यांना माहिती, मंत्री का आले नाही तर त्याचं खरं कारण मला जे वाटलं ते सांगतो. एकाला यायला तोंड नाही, सगळे यायचे संपले, सगळ्यांना माझ्या मराठ्यांनी वेळ दिलेला. मग जाऊन तिथं करावं काय, आता बोलू काय? फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं. मग सरकारला कळालं असतं काय कचका असतो ती, राज्य कशाला म्हणतात, राज्यातला मराठा कशाला म्हणतात आणि आपण सत्तेत असून काय उपयोग. हे पश्चाताप इतका आला असताना तर यांनी मला सलाईन जबरदस्ती लावायला नाही आणि इथून पुढं मला करून द्यावं, मी करायला तयार आहे, पण बिना सलाईन. सलाईन लावून मी इथं पडून राहून नाही शकत, कारण मला माहिती आहे सलाईन लावल्यावर काहीच होत नाही माझं, काहीच होत नाही, काहीच अर्थ नाही त्या सलाईन लावून उपोषण करण्यात. म्हणजे उगाच वेळ काढूपणा आहे मग तो, आणि वेळ वायाला घालणे. तेवढ्या वेळेत तर माझा इकडं जवळपास 25% maharashtra ला येडा आणि लोक विधानसभेच्या तयारी. आता दरेकर फरेकर सगळे उठणीला आणतो मी आता. त्याच्या सरशी नागपूर बी आणतो उठणीला मग आता त्याला नाहीच गप्प बसायचं ना, तर त्या सरशी सगळे उठणीला आणतो मी. थांब म्हणा, तो ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी, पुढून तर येतच नाही तू, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तो ह्यामुळं त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या आत, हा तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे 2-3 जण कीड लागलेली आहेत, फडणवीस साहेब हे 2-3 जण भाजपला लागलेली किडी, हे जे 5-7 जण आहेत ना, हे कीड आहे भाजपला लागले.
पण तुम्हाला सलाईन रात्री समाजाच्या दबावामुळे लागली का सरकारने जबरदस्ती दिली?
सरकारला असं वाजवतो मी, सरकार फारकार माझा समाज ऐकत नाही. माझा समाज रडायला लागला मोठ्या मोठ्या. तुमचे होते का नव्हते मला नव्हतं म्हणजे बांधव, कारण मला रात्री जास्तीचं नव्हतं समजत. मला जे वाटतं ते मी खरं खरं बोलतो, मला जास्तीचं समजत नव्हतं, मी फक्त आरडत होतो की मला लावू नका. पण मला इतकं पॅक केलेलं होतं की मी कसलीच हालचाल करू शकत नाही.
सरकारचे टप्पर बी नाही आपल्याला बरं सलाईन लावलं. शेवटी समाजाला वाटतं तुम्ही पाहिजेत, तुम्ही असाल तर ते 4 महिने लेट मिळेल तर तुम्ही देता आरक्षण, आणि तुम्ही असल्यावर समाजाला दिशा मिळेल, तुम्ही असल्यावर सरकार बी धोरणाला लागत, आणि तुम्ही असल्यावर समाज बी एकजूट राहील, नाही तर सगळे सायरा बाहेर होते. आम्हाला तुम्ही पाहिजे लावली मग सलाईन लावून पडून राहून उपयोग नाही, हे मला समजतं.
पाटील साहेब, प्रवीण दरेकर असं म्हणाले की मनोज जरांगे दाढी मिशा काढले तर गणपत पाटलासारखे दिसतील, त्यावर टीका केली तुमच्यावर.
ते मग जरा चांगलं होऊन द्या, त्याला सांगतो कोण कसं दिसतं काय दिसतं, त्याला सगळं सांगतो मी, कोणासारखा दिसतो काय दिसतो, तू बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकार कसं, तो ते बिगर मिशाचं थुतार कसं, तू बी कसा दिसतो, तो तमाशातल्या मावशीवणी बिगर नाकाची मावशी, तो सगळं सांग. थांब मला थोडं नीट होऊन दे. हा, तो काय मागं ठाणे मतदारसंघात 25 वार्ड क्रमांकावर तो कशामुळं प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दम धर म्हणा जरा, हा तू दम धर, तो हे लोक इथे येऊन बसलेले आहेत माझ्यापाशी तो ह्या मतदारसंघात, मला ते वाचता नाही आलं नीट. तुला शेवटची संधी सांगतो, तू माझ्या नादी लागू नको, शेवटची संधी सांगतो जरी करतो माझ्या नादी लागू नको, मला तो काही काढायचा नाही. मी अगदी प्रेमाने म्हणतो, म्हणजे कालपासून तो ह्या मतदारसंघातले लोक तू निवडून तू येतच नाही, तू मागूनच जातो का तुला मागूनच घालायला लागतं आत दराजात, पण तो हे लोक बसलेले, तू मला लय तराला लावू नको, मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय, तू शहाणा होत असला तर.
पण 13 तारखेच्या नंतर वेळ संपली.